हरित क्रांतीचे प्रणेते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतराव नाईक यांची जयंती एक जुलै रोजी संपूर्ण महाराष्ट्रात विविध कार्यक्रमाने मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. अंबाजोगाई शहरात राष्ट्रीय बंजारा परिषदेचे तालुका अध्यक्ष पवन चव्हाण यांच्या माध्यमातून गेल्या वीस वर्षापासून स- अ, वसंतराव नाईक साहेब यांच्या जयंती उत्सवानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन तसेच वृक्ष लागवड ही मोठ्या प्रमाणात केली जाते. तसेच भव्य दिव्य मिरवणुकी काढण्यात येते. यावर्षीसुद्धा एक जुलै रोजी विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत राष्ट्रीय बंजारा परिषदेचे तालुका अध्यक्ष पवन चव्हाण आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया यावर्षी त्यांचा उपक्रम काय आहे ते.
अ, सर्वप्रथम स- माझा सर्वांना नमस्कार. जय शिवराय, जय भीम, जय भगवान बाबा, जय सेवालाल, जय वसंत, जय महाराष्ट्र. अ, आता उपक्रम आम्ही दरवर्षी अ, वसंतराव नाईक साहेब यांची जयंती भव्य दिव्य स्वरूपात साजरी करतात. यावर्षी पण आम्ही एक जुलैनिमित्त हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक साहेब, रोजगार हमीचे जनक, विकास पुरुष यांच्या जयंतीनिमित्त अ, एक असा विचार केला की सध्या हे उन्हाची तीव्रता पाहता किती अ, गंभीर समस्या आहे की आपण घराच्या बाहेर निघलं की कसं तीव्र ऊन आपल्याला जाणवायला आहे. येणारा काळ हा किती कठीण असेल ह्या उन्हामुळे, तर आपल्याला लक्षात तर येतच आहे. राजस्थानमध्ये पन्नास अंश डिग्री सेल्सिअस झालेला आहे, यवतमाळमध्ये झालेलं आहे. तर ही सर्व गंभीर बाब लक्षात घेता आम्ही वसंतराव नाईक साहेब यांच्या जयंतीनिमित्त एक जुलैला अ, भव्य दिव्य असं वृक्षारोपण करणार आहे अ, करणार आहोत. आमच्या सर्व अ, वसंत महोत्सवाचे कार्यकर्ते, युवक हे सर्व एकत्र येऊन जयंतीनिमित्त वृक्षारोपण करणार आहेत. तसेच सर्व तांड्या, वाडी, वस्तींना मी एक हात जोडून नम्र विनंती करतो की आपण प्रत्येकाने दोन झाड लावावे, ते दो दोन झाडं दत्तक घ्यावे, कारण येणारा काळ हा खूप कठीण आहे. आपण जर आताच सतर्क झाला तर आपलं भविष्य स एक स- सोपं राहील किंवा नाहीतर मग तुम्हाला तर माहिती की आता सध्या उन्हाचं किती तीव्र अ, प्रकोप पडत आहे एका प्रकारे. तर आपण सर्वांनी आताच जागृत होऊन वृक्षारोपण वसंतराव नाईक साहेब यांच्या जयंतीनिमित्त साजरी करावे, एवढं मी सर्वांना हात जोडून विनंती करतो.
गेल्या वीस वर्षापासून आपण पवन चव्हाणजी आपण अ, जयंती उत्सवात पुढाकार घेतात आणि मोठ्या उत्साहात साजरं करतात. यावर्षी एक जुलैला जी जयंती उत्सव आहे, एक अ, वृक्ष लागवडचं आपण तर आवाहन केलेलंच आहे. या व्यतिरिक्त काय विशेष, काय वेगळेपण काय आहे?
अ, दरवर्षी आम्ही काय अ, वसंतराव नाईक साहेब यांच्या जयंतीनिमित्त अ, शालेय साहित्य वाटप, आरोग्य शिबिर, रक्तदान असे वेगवेगळे उपक्रम अ, राबवलेले आहेत. या पण वर्षी आम्ही अ, शालेय साहित्य, आरोग्य शिबिर असे वेगवेगळे उपक्रम राष्ट्रीय बंजारा परिषदच्या माध्यमातून आम्ही अ, राबवणार आहेत. कारण अ, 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 एक सामाजिक बांधिलकी म्हणून कुठेतरी आपण कार्य करावे, तर ते कार्य आम्ही अ, हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक साहेब यांच्या जयंतीनिमित्त अ, करणार आहोत.
अंबाजोगाई दर्शनच्या माध्यमातून बंजारा बांधवांना आपण काय आवाहन करणार?
अ, बंजारा बांधवांना मी तर अ, आव्हान हात जोडून विनंती करतो आव्हानापेक्षा की सध्या अ, हे उन्हाची तीव्रता पाहता आपण प्रत्येकाने अ, आपल्या घरासमोर वृक्षारोपण करावे किंवा इतरांना पण अ, दोघा जणांना अ, वृक्षारोपण करण्यासाठी प्रवृत्त करावे. अ, वसंतराव नाईक साहेब यांच्या जयंतीनिमित्त मग मी त्यांना एवढे आव्हान करतो. तसं आमच्या बंजारा भाषेत दोन शब्द मी त्यांना बोलू इच्छितो की भाई आयवाळो काळ असंच जर रेतो आपण पृथ्वी नष्ट हे रे मार्गेपच रिये, कारण कतरा भयानक असो तडको पडरोच आपण देख रेचाच की यवतमाळ पन्नास डिग्री, राजस्थानी पन्नास अंश डिग्री सेल्सिअस आता तडको हे मिळच. तर आपण हरित क्रांती प्रणेता वसंतराव नाईक साहेबेन काचा आणि आपण वरच लोईर छातो आपण बी कधी तरी अ, सामाजिक बांधिलकीकरण वृक्षारोपण करू मात्र तमनीन सगळे हात जोडून विनंती करूच की जास्तीत जास्त वसंतराव नाईक साहेब यांदूर जयंतीनिमित्त एक जुलैनं वृक्षारोपण करू आता मग आपण सर्वेन हात जोडून विनंती करूचू. आणि अंबाजोगाई शहरेम पण अ, भव्य दिव्य वसंतराव नाईक साहेब यांदूर जयंती एक जुलैन साजरी ह्याचं ओरेन अ, ओ जयंतीनिमित्तच हम वृक्षारोपण पण करायचा आपण सर्व हे कार्य सहकार्य हो सर्व भळण एक का कार्यक्रम सहभागी आणि सहकार्य करून आता हात जोडून विनंती करू. जय सेवालाल.
राष्ट्रीय बंजारा परिषदेच्या माध्यमातून तर एक जुलैला तर वृक्ष लागवड तर करण्याचं आवाहन पवन चव्हाण यांनी केलेलंच आहे, परंतु सर्वच बांधवांनी सुद्धा येणारा काळ लक्षात घेऊन पावसाळा तोंडावर आहे, प्रत्येकानं झाड लावावं आणि ती झाड जगविण्याची जबाबदारी आपण सर्वांनी घ्यावी, तरच येणाऱ्या काळात आपल्याला भविष्य चांगलं, हवा आरोग्य चांगलं हे सगळं पाहावयास मिळणार आहे. Ambajogai Darshan बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.